Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनल अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता आपण स dattajayanti निमित्त गुरुचरित्राचं पारायण तर हे बरेच जण करत आहेत, पण त्या पारायणाच्या सप्ताह काळात आपण कोणकोणत्या सेवा कराव्यात, त्याचप्रमाणे gurucharitra पा पारायण वाचण्याच्या अगोदर आपण कुठली सेवा करावी, नंतर कुठली सेवा करावी, असा बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असतो. त्याचप्रमाणे त्यातला मराठी भावार्थ जो दिलेला आहे तो वाचावा का नाही, त्याचप्रमाणे gurucharitra parayan वाचताना हे मध्ये उठलं तर चालेल का वगैरे असे बरेच जणांना प्रश्न पडलेले असतात. तर त्याच प्रश्नांचं उत्तर आज आपण या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. त्याचप्रमाणे gurucharitra parayan करताना आपल्यामध्ये कोणकोणते बदल घडून येतात हे देखील आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता हा पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं देखील मिळतील आणि आपल्या gurucharitra पारायणादरम्यान आपल्यामध्ये काय काय बदल घडून येतात याची देखील माहिती होईल. तर तर चला आपण सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे gurucharitra पारायणाच्या अगोदर आपण कोण कोणकोणत्या सेवा करायला हव्यात. तर गुरुचरित्राच्या पारायण सुरू करण्या अगोदर हे बघा, आपल्याला सगळ्यात अगोदर अथर्व शीर्ष आपल्याला पठण करायचं आहे. त्या त्याच नंतर आपल्याला स्वामी स्तवन आपलं पठण करायचं आहे, ते आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्याचप्रमाणे तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ जप आणि गायत्री मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. तर हे या सर्व सेवा आपल्या gurucharitra पारायण सुरू करण्या अगोदरच पहिल्या पेजवरच आपल्याला आहेत, त्यामुळे तिथे देखील आपल्याला सुरू सर्व मिळून जातील. त्यानंतर काहींचा असा प्रश्न असतो की ही से या सेवा या पहिल्याच दिवशी करायच्या की रोज रोज करायच्या. तर ह्या सेवा तुम्हाला रोज करायच्या आहे. आपलं gurucharitra पारायणाला बसलं की तुम्हाला या संपूर्ण सेवा अगोदर करायच्या आहेत, नंतर आपल्या जो काही अध्याय असेल त्याला सुरुवात करायची आहे. म्हणजे पहिल्या दिवशी तुम्हाला तर या सेवा करायच्याच आहेत, पण दुसऱ्या तिसऱ्या आणि पूर्ण सप्ताह काळात तुम्हाला या सेवा अगोदर करायच्या आहे, नंतर आपल्या gurucharitra पारायणाच्या अध्यायाला सुरुवात करायची आहे. त्यानंतर बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की gurucharitra पारायणादरम्यान उठलं मध्ये तर चालेल का? तर शक्यतो हे gurucharitra पारायण करताना आपल्याला उठायचं नाहीच आहे, शक्यतो आपल्या एका बैठकीतच ते पूर्ण आपल्याला करायचं आहे. पण तरी देखील काहींना उठावंच लागतं, काही त्याला पर्याय नसतो, कारण काहींच्या घरात लहान लहान मुलं असतात किंवा काही नैसर्गिक क्रियांसाठी किंवा अशा काही गोष्टी आहेत ज्या ज्यासाठी आपल्याला उठणं हे भागच पडेल, तर त्यासाठी तुम्ही उठू शकता. पण आपल्याला बसताना हे हातपाय धुवून आपल्या अंगावरती गोमूत्र घेऊनच पुन्हा आपल्याला पारायणाला बसायचं आहे. पण आपण उठताना एवढी काळजी घ्या की जो काय आपला अध्याय चालू आहे तो आपल्याला पूर्ण शेवटपर्यंत करायचा आहे, नंतर आपल्याला उठायचं आहे. आपला अध्याय असा अर्धवटमध्ये सोडून उठू नका, तो अगोदर पूर्ण करा आणि नंतरच तुम्ही उठा.
त्यानंतर आणि सारखं सारखं पण उठू नका. आपलं एक एखाद्या वेळेस उठलं तर चाल ठीक आहे, एक नाही तर खूपच फारच फार दोन वेळेस, पण सारखं सारखं उठू नका. ते पारायण जर तुम्हाला एका बैठकीत शक्य झालं तर एका बैठकीतच करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला त्याचं जास्तीत जास्त फळ मिळेल. तर बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की मासिक धर्म आला तर काय करायचं. तर मी तुम्हाला सांगेल, जर तुमचा मासिक धर्माची डेट वगैरे काही त्या पारायण काळात सप्ताह काळात असेल तर प्लीज तुम्ही बसू नका. तुम्ही नंतर बसले तरी चालेल, कारण gurucharitra हे आपल्याला कधीही करता येतं, त्याला अशी त्याला दिवस वगैरे पाहिजे असं काही लागत नाही. त्यामुळे तुमची फारच इच्छा आहे तर आणि तुमची डेटही आहे तर तुम्ही नंतर बसा, त्यात काहीच अर्थ हरकत नाही. कारण gurucharitra पारायणाला हे सोळा ओळायची काही गरज लागत आणि जरी तुमचा समजा मासिक धर्म आलाच तर तुम्ही तो घरातल्यामधून कोणाकडूनही तो ते पारायण पूर्ण करून करून घ्यायचं आहे, ते वा पूर्ण वाचून घ्यायचं आहे. ते पारायण आप कधीही कुठल्याही परिस्थितीत आपल्याला अर्धवट सोडायचं नाही. आता मासिक धर्म तर ठीक आहे की आपण तारीख बघून बसू शकतो पारायणाला, पण विटाळ किंवा सुतक हे आपल्याला कधीही येऊ शकतं, ते काही आपल्या हातात नाही. त्यामुळे जर विटाळ किंवा सुतक असं काही आलंच तर आपल्याला हे आपल्या शेजाऱ्यांकडून वगैरे कोणाकडूनही करून घ्यायचं, आपल्याला घरातल्यांकडून करून घेता येणार नाही. म्हणून आपल्याला ते शेजारच्यांकडून किंवा आपल्या ओळखीच्यांकडून कोणाकडूनही हे पारायण करून घ्यायचं आहे. जर नाहीच कोणी शेजारचं वगैरे भेटलं तर आप आपण ते ब्राह्मणाकडून किंवा गुरुजींकडून एखाद्या ते पारायण करून घ्यायचं आहे. पण ते पारायण आप आपल्याला अर्धवट असं सोडायचं नाही, ते पारायण हे आपल्याला पूर्णच करायचं आहे. आता हे त्या प्रश्नांची उत्तरं झाली जे बरेच जणांना सहसा साधारण पडतात. आता आपण हे बघणार आहोत की gurucharitra पारायणादरम्यान आपल्यामध्ये काय बदल घडून येतात. हे बघा, gurucharitra पारायण हा अत्यंत दैवी शक्तीने भरलेला ग्रंथ आहे आणि तो स्वतः ग्रंथ इतका सकारात्मक आहे आणि त्याच्यातली ऊर्जा ही आपल्याकडे येते, म्हणजे आपण देखील त्या त्यामध्ये सकारात्मक. ते gurucharitra पारायण वाचताना आपल्यामध्ये सुद्धा भरपूर सकारात्मक असे बदल घडतात. तर ते काय काय आहेत हे आपण आता बघूया. तर सर्वात प्रथम म्हणजे आपल्याला मनशांती मिळते. हे बघा, मनाची शांती ही खूप खूप गरजेची आहे माणसाला. जर भरपूर काही असेल, खूप आहे आपल्याकडे, खूप धनधान्य आहे आणि आपल्या मनातच शांती नाही आहे तर त्याचा काही उपयोग होत नाही. म्हणून आपल्याला मनाची शांती, मनशांती ही खूप महत्त्वाची असते. तर मुख्यतः ती आपल्याला हे gurucharitra पारायण वाचल्याने मिळते. आपले विचार हे सकारात्मक दिशेने मिळतात, आपल्या विचारांमध्ये ही सकारात्मकता येते. आपण कितीही अडचणीत असलो तरी एक सकारात्मक विचार हा आपल्या त्या विचारांवर जिंकून येतो. हाही सगळ्यात मोठा बदल आपल्याला gurucharitra पारायणादरम्यान घडतो.
त्यानंतर धैर्य आणि सहनशीलता आपल्यामध्ये येते. कुठल्याही जर आपण काही दुःखात आहोत किंवा एखाद्या अडचणीत आहोत, संकटात आहोत, तर त्या त्याला धड त्याला लढण्यासाठी धैर्य आणि त्या ते सहन करण्याची सहनशीलता ही आपल्यामध्ये येत असते. त्याचप्रमाणे आपल्या भक्तिभावाचा देखील विकास होतो. इतके अनुभव येत जातात, आपल्या भक्तीचा देखील विकास होतो. त्याचप्रमाणे आपल्याला त्यातून कर्मयोगाचा संदेश देखील मिळतो. आपल्या त्यामध्ये असे काही प्रसंग आहेत, त्या प्रसंगातून आपल्याला आपले कर्म हे किती सकारात्मक ठेवावे लागतात, आपले कर्म हे किती चांगले ठेवावे लागतात या याचा आपल्याला संदेश मिळतो. त्यामुळे आपले कर्म आणि कर्तृत्व हे याचा याचा याबद्दल आपल्याला त्यातून संदेश मिळून ते देखील आपले चांगले. त्याचप्रमाणे आपले आपलं आरोग्य आणि मानसिक संतुलन यामध्ये याचा विकास होतो, हे वाढतं. हे बघा, चरित्र पारायण केल्याने हे मानसिक संतुलन देखील ठीक झालेलं आहे. त्याचप्रमाणे काहींना आरोग्याच्या काही तक्रारी होत्या तर ते देखील त्यामध्ये त्यां त्यांना सुधारणा बघण्यात आली आहे. एवढी शक्ती या ग्रंथामध्ये आहे. मध्ये सौंदर्य वाढतं, कुटुंबामध्ये एकात्मकता वाढते, विचार मिळतात एकमेकांचे एकमेकांना. त्याचप्रमाणे कुटुंबातले भांडण, तंटे, वादविवाद हे कमी होत होत जातात. पारायणादरम्यान हे आपल्याला गुरुकृपा लाभते आणि आपलं संरक्षण होत जातं. हे बघा, आपलं संरक्षण जेव्हा आपण आहे ना मनापासून भक्ती करतो, मनापासून श्रद्धा आपण त्याबद्दल ठेवतो ना, आपण ती भक्ती मग स्वामी महाराजांबद्दल असो, दत्त महाराजांबद्दल असो किंवा तुमचे जे कोणी आराध्य दैवत तुम्ही ज्याला कोणाला मानता त्याबद्दल असो, जेव्हा आपण त्यांची त्या मनापासून भक्ती, श्रद्धा आणि त्यांना मानतो ना, त्यांचं वेळोवेळी नाव घेतो, त्यांची सेवा करतो ना, तर आपली संरक्षणाची जबाबदारी हे ते गुरु स्वतः घेत असतात. त्यामुळे आपल्याला गुरुकृपा, गुरूंची त्या कृपाही लाभते आणि त्यांचं आपलं संरक्षणही होतं. त्याचप्रमाणे आपला पापक्षय होतो. तर पाप आपले जे काही प्रारब्ध आहेत, जे काही मागचे आहेत किंवा ह्या जन्मीचे आहेत प्रारब्ध, ते आपले सर्व क्षय होऊन जातात, म्हणजे कमी होऊन जातात. आपले पाप नष्ट होतात आणि आपल्या पुण्यामध्ये हे वाढ होत जाते. त्यामुळे आपल्याला त्यामध्ये अगदी चांगले चांगले अनुभव त्याबद्दल येतात. आपली अडलेली कामे देखील मार्गी लागतात आणि त्याचप्रमाणे आपल्याला सिद्धी आणि समाधान देखील या पारायणातून मिळते. तुम्ही मी तुम्हाला सांगेल, तुम्ही जर gurucharitra parayan केलं असेल तर तुम्हाला हे बदल आपल्यामध्ये घडून येतात की नाही हे तर तुम्हाला माहितीच असेल. आपल्यामध्ये त्याचप्रमाणे कोणकोणत्या अनुभव आपल्याला येतात हे देखील तुम्हाला माहीत असेल, मला तुम्हाला सांगण्याची गरज नाही. पण ज्यांनी हे gurucharitra parayan केलं नाही आहे त्यांना मी सांगेल, तुम्ही हे पारायण एकदा नक्की करून बघा. भलेही ते dattajayanti च्या निमित्ताने का होईना किंवा कुठल्याही सोहळ्या ओळ्याच्या निमित्ताने कळेना एकदा हे gurucharitra parayan हे नक्की करून बघा, तुम्हाला देखील अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला अक्कलकोट स्वामी समाधी मंदिराचं दर्शन घेण्याची जर जो रोजची इच्छा असेल तर आप मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी साडेनऊ वाजता स्वामी महाराजांची प्रातःकालची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे अक्कलकोट श्री स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री स्वामी वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट येथील महापूजेचं दर्शन हे आपल्या याच यूट्यूब चॅनलवर अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता पोस्ट करत असते. आणि त्यानंतर लगेचच आप याच चॅनलवर मी स्वामींचा संदेश देखील एक पोस्ट करत असते, जो दुःखाच्या नैराश्यातून आपल्याला वर काढून एक सुखाची प्राप्ती देईल, जो आशेचा किरण देईल असा तो संदेश असतो. जर तुम्हाला बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या या यूट्यूब चॅनलला भेट द्या. तर झालेली सेवा मी ही स्वामींच्या चरणी आणि दत्तमायांच्या चरणी रुजू करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.